So yes, hi guys, आणि तुमचं परत एकदा स्वागत आहे. जसं तुम्ही आता मागे बघितलं असेल, आम्ही साड्या घ्यायला गेलो होतो. सो आमच्या दादाचं लग्न आहे डिसेंबरमध्ये, सो त्याची सगळी तयारी चालू आहे, साड्या वगैरे खरेदी आणि बाकी सगळी शॉपिंग. सो आज मला आहे सुट्टी. सो जसं जसं हॉलिडे असतं मग तसं शॉपिंग किंवा असं छोटी मोठी कामं आम्ही करत असतो. सो आज आम्ही मम्मीला साडी बघायला गेलो होतो. तुम्ही बघितलंच असेल मागे किती छान छान साड्या होत्या आणि त्या दोघांपैकी आम्ही कोणती साडी सिलेक्ट केली आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. सो येस, आता मी अशी रेडी झाले आहे. रेडी नाही म्हणजे मी जशी आली तशीच आहे, बट मी तुम्हाला स्पेशल एक काहीतरी सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवते की जसं तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ लाईव्ह गेलेला आहे तो तुम्ही बघितला असेल की मी एका नो फायर किंवा विदाऊट फायर ॲज अ कुकिंगमध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि त्यामध्ये मी सेकंड रनरअप होते. माझा सेकंड नंबर आलेला आहे आणि मला सेकंड प्राईज भेटलेला आहे. सो ते मी आज अनबॉक्सिंग करणार आहे, ते मी अजून ओपन केलेलं नाही आहे. सो त्यामध्ये एक्झॅक्टली काय मला प्राईज भेटला आहे ते आपण बघूया आणि येस, व्हिडिओ कंटिन्यू करूया. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. So yes, just wait. So हे असं मला भेटलेलं आहे, जसं मी दाखवलं होतं तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पण. आणि हे असं सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडून भेटलेलं. त्यावर नाव त्यांनी मेन्शन नाही केलं आहे कारण हे सर्वांनाच दिलं होतं, सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं होतं त्यामुळे सगळ्यांना. आणि स्पेशली सांगायचं झालं तर मी युनिव्हर्सिटीतर्फे गेले होते. सो ही युनिव्हर्सिटी आहे नवी मुंबई खारघरला, NMIMS. So yes, त्यांना पण मी ह्या व्हिडिओ थ्रू thank you बोलत आहे की त्यांनी मला इन्व्हाइट केलं आणि ॲज अ माझं रजिस्ट्रेशन करून घेतलं या कॉम्पिटिशनसाठी. सो त्यांना पण मी thank you बोलत आहे. Thank you NMIMS. So yes, हे असं आलेलं आहे मला. सो याआधी सर्टिफिकेट आपण बघून घेऊ आणि त्यानंतर आपण हे सर्टिफिकेट, सॉरी थोडं उलटं होत आहे, सो ते आपण ठेवून देऊ. सो यावर लिहिलेलं आहे मास्टर प्लेट. मास्टर प्लेट असं त्यांची टॅगलाईन होती या कॉम्पिटिशनची, master plate fireless cooking competition. So yes, हे असं आहे. सो हे आपण ठेवून देऊ. आणि त्यानंतर आहे हे गिफ्ट. असे त्यांनी तीन नंबर काढले होते, एक फर्स्ट, सेकंड अँड थर्ड, आणि बाकी सगळ्यांना सर्टिफिकेट्स दिले होते. सो हे असं आहे. सो ते आपण ओपन करू. सो थोडं आपण जाणून घेऊया की मी काय एक्झॅक्टली बनवलं होतं. सो मी बनवलं होतं watermelon feta salad with veggies आणि या माझ्या डिशला मी नाव दिलं होतं वेजीज हार्मनी असं. तर एक सॅलड बेसिकली मी बनवलं होतं आणि त्याची ड्रेसिंग बनवली होती, डिजॉन मस्टर्डची ड्रेसिंग होती. सो असं थोडंफार सॅलड मी बनवलं होतं. मी फोटोज आणि व्हिडिओज पुढे टाकते, ते तुम्ही बघू शकता की मी एक्झॅक्टली कसं बनवलेलं होतं. आणि तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तीही मी शेअर करेन. आणि छान सलाड होतं, खूप छान लागतं आणि हेल्दी आहे. प्लस बेसिकली पॉईंट आहे की हेल्दी आहे. सो माझं मोटिव्ह हेच होतं की मी कुठलीही डिश बनवेन ती हेल्दी असेल आणि हेल्दीसोबतच खूप म्हणजे त्यामध्ये न्यूट्रिशन असतील आणि खूप असं टेस्टी असेल. आता बेसिकली विदाऊट फायर किंवा नो कुकिंग असं म्हटलं, sorry, no fire without fire असं म्हटलं तर बेसिकली सँडविच हे आपलं माइंडमध्ये येतं आणि तो एक माइंडसेट असतो की सँडविचच आपण बनवू शकतो. पण अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या विदाऊट फायरमध्ये आपल्याला बनवता येतात, आपण बनवू शकतो आणि खूप छान होऊन जातात. सो बेसिकली सँडविच खूप जणांनी बनवले होते. सो मी असं ठरवलं की काहीतरी वेगळं असं बनवावं, तर मी वॉटरमेलन फेटा सलाड चूज केला आणि ते मी बनवलेलं होतं. सो येस, पुढे आपण बघूया आणि पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवेन की मी ते कसं बनवलेलं आहे आणि रेसिपीही शेअर करेन. सो आता आपण हे अनबॉक्सिंग करून घेऊया. सो जस्ट वेट, मी सीझर घेते. सो आपण अनबॉक्सिंग करत आहोत. सो येस, मी आता तुम्हाला वाटत असेल मी एकटेच स्माईल करते, बट माझ्या बाजूला राज बसलेला आहे, तो कॅमेरामध्ये <laughs> येत नाहीये, बट तो सारखा त्याचा जोक आणि हे सगळं चालू आहे. सो हे बघा, हे पॅकेजिंग पण त्यांचं, कैची मी साईडला ठेवते, हे पॅकेजिंग पण त्यांचं एवढं भारी आहे ना, ते तो I don't know तुम्हाला दिसत असेल का नाही, पण हे त्यांचं असं लोगो, NMIS सगळं लोगो असं सगळं लावलेलं आहे युनिव्हर्सिटीचा आणि खूप छान पॅकेजिंग त्यांनी करून दिलं होतं. आणि लिटरली मी सांगते की मला माहीतही नव्हतं की मला प्राईज भेटणार आहे. जस्ट त्यांनी काही फ्री बाईज दिले होते, म्हणजेच जस्ट सँडविचेस आणि कोकोनट वॉटर असं सगळं त्यांनी दिलं होतं. सो ते मी एन्जॉय करत होते बेसिकली. आणि मला असं होतं की मी एका जागेवर जाते तर त्याचा एक्सपिरियन्स मला भेटतोय, हेच खूप होतं माझ्यासाठी. तर मला प्राईज भेटेल नाही भेटेल हे असं काही मी माइंडमध्ये किंवा एक माइंडसेट असतो की हां आपल्याला प्राईज हवं आहे, आपल्याला जिंकायचं आहे, तर असं काही नव्हतं. मी जस्ट मला काही एक्सपिरियन्स भेटेल यासाठी मी गेले होते आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि ते कॅम्पसही खूप चांगलं आहे. त्यामध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. खूप छान कॅम्पस आहे त्यांचं. सो आपण ओपन करतोय आणि लिटरली अचानक जेव्हा माझं नाव त्यांनी अनाऊन्स केलं की second runner up is Sailee, so my happiness in another level. <laughs> So yes, me open केलेलं आहे आणि जे मला वाटलं होतं तेच आहे. आता cooking competition म्हटल्यावर काहीतरी कुकिंग रिलेटेडच आपल्याला प्राईज भेटेल. सो येस, सो हे बघू शकता, असं मला भेटलेलं आहे. जस्ट सॉस पॅन भेटलेला आहे आणि त्याच्यासोबत लीड, हे असं माझं गिफ्ट आहे. तुम्ही बघू शकता किती भारी आहे. सो हे पण आपण ओपन करूया, जस्ट वेट.
सो येस, तुम्ही बघू शकता असा सॉस पॅन मला भेटलेला आहे. वाव, किचन अप्लायन्सेस मला खूप आवडतात. कुकिंगची आवड मला लहानपणापासून आहे, त्यामुळे मी काही ना काही डिशेस अशा बनवत असते. सो हे आता मला भेटलं आहे, खूप छान आहे, युजफुल तर होऊन जाईल मला. आणि तुम्हाला अशा कुठल्या आणि म्हणजे 2-3 रेसिपी समथिंग शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्या असतील. सो तुम्हाला असं रेसिपी रिलेटेड व्हिडिओ बघायला आवडत असतील तर मला कमेंट करा, मी तुम्हाला तेही हे करेन, शेअर करत जाईन आणि त्या प्रकारे मी व्हिडिओ बनवत जाईन. सो ढाटाडान, असं कोण बोलणार आहे का? सो येस, हा असा सॉस पॅन बेसिकली. आता हे अजून ओपन करून मी दाखवत नाही कारण सेम तुम्हाला सॉस पॅन माहिती असेल. सो असा सॉस पॅन मला भेटलेला आहे. So I am very happy and very glad and very thankful to NMIMS. So yes, so असं हे गिफ्ट आहे. सो अशा प्रकारे गिफ्टही आपण अनबॉक्सिंग केलेलं आहे. थोडीफार मला आयडिया होती गिफ्टबद्दल की cooking competition आहे तर कुकिंग रिलेटेडच काही आपल्याला गिफ्ट्स भेटेल किंवा प्राईज भेटेल. पण येस, प्राईजपेक्षा एक्सपिरियन्स हा खूप जास्त महत्त्वाचा असतो आणि माझा एक्सपिरियन्स हा खूप छान होता आणि मला एवढी मज्जा आली, कारण बेसिकली एवढं वातावरण ते भारी होतं की आपण ॲज अ मास्टर शेफ आणि अशा सगळ्या cooking competition किंवा कुकिंग रिलेटेड शोज आपण ऑनलाईन बघतो, टीव्हीवर बघतो आणि त्यामध्ये तुम्हाला जे प्रेशर आणि ते सगळं म्हणजे ते एक्झॅक्टली आपण फील नाही करू शकत, बट त्या ठिकाणी जाऊन जे मी कुकिंग केलं आहे आणि तो एक्सपिरियन्स, तो फील एवढा भारी होता. जेव्हा जज येतात आणि ऑब्झर्व करतात आपल्या डिशला आणि काय मायनस काय प्लस आहे हे आपल्याला सांगतात, तेव्हा खूपच भारी वाटतं. सो असा माझा एक्सपिरियन्स होता, खूप छान. सो येस, ते गिफ्टही तुम्ही बघितलेलं आहे आणि I am very happy की I got second prize and second runner up. So yes, thank you for watching this video आणि आपण व्हिडिओ एंड करूया. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. So bye bye.
We've got a gift for you. Hope you like it.
Heartiest congratulations. Yeah. Photographer बोला करो हो गया तो हम।
The first runner-up or the second prize winner is Sailee Dhuri.
Lucky, this is heavy.
And here comes the time, the first prize winner. Should I? Maybe I can leave this. The first or the winner for this competition is Aryan Iyer.
Very, very good.
Still have that mascarpone cheese in my mouth.
Good job, congratulations.